रामकृष्ण हरी मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 82 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपले पॉडकास्ट जगद्गुरु तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर घेऊन जाण्यासाठी सुरू केलेले आहे आणि याच कामाचा भाग म्हणून आज आपण जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग, सुप्रसिद्ध इंग्रजी कवयित्री christina rosette यांची कविता, या दोघांची आपण चर्चा करणार आहोत आणि या दोघांच्या संदेशाचा कसा एकमेकावर परिणाम होतो किंवा या दोघांच्या संदेशामध्ये साम्य भेद याची आपण चर्चा करणार. जगद्गुरु तुकोबारायांना वैश्विक पातळीवरच्या साहित्यासोबत चर्चात्मक रूपामध्ये घेऊन जाणाऱ्या या तुकोबा स्पीक्सच्या उपक्रमाला आपण साथ करा. तर जगद्गुरु तुकोबारायांचा आजचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक 3652 हा अभंग असा आहे. आर्तभूता द्यावे दान, खरे पुण्य त्या नावे. होणार ते सुखे घडो, लाभ जोडो महाबुद्धी. satya संकल्पाच साठी उजळा पोटी रविबिंब. तुका म्हणे मनी वाव, शुद्ध भाव राखाव. जगद्गुरु तुकोबारायांची ही जी प्रासादिक वाणी आहे, ही वाणी सर्वांना आश्चर्यचकित. याचं कारण महाराजांचं अतिशय सूक्ष्म असलेलं निरीक्षण आणि त्यावर त्यांनी केलेलं चिंतन. आजही समाजामध्ये चिंतन करण्याची जी काही प्रक्रिया आहे, चिंतन करण्याची जी सवय आहे, ही सवय फारच कमी होत चाललेली आहे. डिजिटल साहित्याचा रेटा एवढा वाढलेला आहे की आज चिंतन करायला कोणालाही वेळ नाही. त्यामुळेच महाराजांचं जे साहित्य आहे, हे साहित्य आज जास्तच प्रासंगिक ठरत आहे. तर या अभंगामध्ये पहिल्याच ओळीमध्ये महाराज म्हणतात की आर्तभूता द्यावे दान, खरे पुण्य त्या नावे. आर्त, जे आर्त आहेत म्हणजे ज्यांना फार गरज आहे, प्रचंड निकड आहे, अशा आर्त असणाऱ्या लोकांनाच दान द्यावं आणि त्यामध्येच काय आहे, पुण्य आहे. दान ज्या व्यक्तीला, ज्या संस्थेला, ज्या व्यवस्थेला हवं आहे तिथेच दान द्यावं ज्यांना त्यांची निकड आहे. अन्नदान केलं जातं, परंतु त्याच त्या व्यक्तींना ज्यांची पोटं भरलेली आहेत त्या व्यक्तींना अन्नदान करण्यात काय मतलब आहे, त्यातून काय साध्य होतंय? त्यामध्ये पुण्य नाही, त्यामध्ये आहे तो काय, फक्त मोठेपणा आणि अवडंबर. आपल्याला जर पुण्याची प्राप्ती करायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, दान केलं पाहिजे. पण कुणाला? जे आर्त आहे, ज्यांना गरज आहे, ज्यांना निकड आहे, जो खूप तहानलेला व्यक्ती आहे त्याला पाणी देणं, हे ज्याला तहान लागली नाही त्याला पाण्यानं आंघोळ घालण्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. त्यामुळेच महाराज सांगतात की जे अर्थ आहे, ज्यांना गरज आहे, अशा व्यक्तींनाच काय केलं पाहिजे, दान केलं पाहिजे. आणि जेव्हा असं दान केलं जाईल तेव्हाच काय होईल, तुमच्या पदरामध्ये पुण्य पडेल, अन्यथा तुम्हाला पुण्याची प्राप्ती होणार नाही. दानधर्म सुद्धा आज विचार करून केला जातो. कोण आपल्याला गरजेला पडतो, अन्नदानाची ती स्थिती आहे, रक्तदानाची ती स्थिती आहे, किंवा आर्थिक सुद्धा ज्या ठिकाणी प्रचंड पैसा आहे अशा देवस्थानांना दान करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून पुण्याची प्राप्ती करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु महाराज म्हणतात की आर्तान भूता द्यावे दान. आर्तभूता, जे भूत आहेत, जे सजीव आहेत, जे आर्त आहेत, मग ते प्राणी असतील, वनस्पती असतील, पक्षी असतील, मनुष्य असेल, कोणीही असेल, अशा कोणाही व्यक्तीला जे आर्त आहेत, ज्यांना त्याची फार गरज आहे, तिथेच दान केलं पाहिजे आणि तिथेच तुम्हाला पुण्य मिळणार आहे. अशा अनाठाई दानानं तुम्हाला पुण्य मिळणार नाही. आणि पुढे महाराज फारच सुंदर सांगतात, ते सांगतात की होणार ते सुखे घडो, लाभ जोडो महाबुद्धी. तुम्ही एकदा दान केल्यानंतर आपल्या दानाचा तो काय करतो किंवा त्याचा त्यावर कसा परिणाम होतो, त्याचं पूर्ण समाधान होतं का नाही होतं किंवा काय होतं, याचा विचार आपण करायचा नाही. होणार ते सुखे घडो, जे व्हायचंय ते होऊन जाऊ द्या, पण आपल्या महाबुद्धीनं, आपल्या सचोटीनं आपण काय केलेला पाहिजे, हा दानाचा जो काही फायदा आहे, हा लाभ आहे, तो आपण जोडला पाहिजे. दान केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो? अर्थदान गरजेला एखाद्या शिक्षणासाठी अडलेल्या नडलेल्या विद्यार्थ्याला जर आर्थिक मदत केली तर तो शिकेल, त्याला त्याचा फायदा होईल आणि ते पुण्य तुमच्या पदरात. खूप भुकेजलेला व्यक्ती आहे, त्याला तुम्ही जेवण दिलं, ते पुण्य तुमच्या पदरात. तहानलेला एखादा कुत्रा आहे, मांजर आहे, इकडे तिकडे फिरत आहे, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली. आजही उन्हाळ्यामध्ये छोटी छोटी मुलं पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करतात. हे दान खरं दान आहे आणि हे दान मिळाल्यामुळंच आणि या दानामुळेच काय होणार आहे, तुम्हाला लाभ होणार आहे. कसला लाभ? आर्थिक लाभ नाही, तर सुखाचा लाभ होणार आहे, एक आत्मिक समाधान मिळणार आहे. त्या पक्षापासून आपल्याला कसलीही अपेक्षा नाही, परंतु तरीही आपण त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था करतो. हे दान जे आहे हे खरं दान आहे, जे की कुठलीही अपेक्षा न ठेवता केलेलं आहे. ना की मोठ्या मोठ्या पंक्ती बसवायच्या, तेच तेच आपली लोक बोलून घ्यायची, ज्यांची पोट ऑलरेडी भरलेली आहेत त्यांनाच पुन्हा पुन्हा आग्रह करून जेवू घालायचं. हे दान काही योग्य दान नाही, कारण ते आर्त नाही. आपलीही माणसं जर आर्त असतील तर त्यांना देणं सुद्धा काय आहे, हे एक दान आहे आणि ते पुण्य आपल्या पदरात पडणार आहे.
आणि आपल्या महाबुद्धीनं आता कोण आर्त आहे कसं ठरवायचं, तर आपली महाबुद्धी, आपली बुद्धी वापरायची आणि ठरवायचं की कोण खरं आर्त आहे. आपण आपल्या स्वतःला कधी फसवू शकत नाही. आपण दुसऱ्यांना फसवू शकतो पण स्वतःला फसवू शकत नाही. म्हणून स्वतःच्या अंतरात्म्याला विचारा की आर्त आहे का, आणि अशाच ठिकाणी काय करा, दान करा, असा महाराज या ठिकाणी संदेश देतात. महाराज पुढच्या चरणात सांगतात की सत्य संकल्पासाठी उजळा पोटी रविबिंब. आणि या सत्याचा जो संकल्प आहे हा सत्याचा संकल्प करण्यासाठी काय करा, पोटामध्ये तुमच्या रविबिंब उजळा. म्हणजे जेव्हा असा सत्याचा संकल्प तुम्ही कराल तेव्हा तुमच्या पोटामध्ये ज्याप्रमाणे रविबिंब, ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश बाहेर पडल्यानंतर, सूर्याचा उदय झाल्यानंतर सगळीकडे काय होतो, प्रकाश पसरतो, अंधाराचं साम्राज्य सगळं नष्ट होतं, सर्व परिसर उजळून जातो. अगदी तेव्हा अगदी त्याच पद्धतीनं जेव्हा असा संकल्प, सत्याचा संकल्प तुम्ही करा, योग्य व्यक्तीकडे दान धर्म करण्याचा संकल्प जेव्हा तुम्ही कराल तेव्हा काय होणार आहे, हा रविबिंबाच्या प्रकाशाप्रमाणे अंधकार सर्व नष्ट होणार आहे आणि तुमच्या अंतःकरणामध्ये एक ज्ञानाचा, एक सत्कार्याचा, एक चांगले कर्म केल्याचा उजेड पडणार आहे. आणि म्हणून शेवटच्या चरणात महाराज सांगतात की तुका म्हणे मनी भाव शुद्ध भाव राखावा. आणि महाराज सांगतात की नेहमी आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की जिथे शुद्धता आहे, आणि अशा भावासाठी आपल्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये आपण एक जागा रिकामी करून ठेवली पाहिजे. आणि ही अंतःकरणामध्ये रिकामी करून ठेवलेली शुद्धतेची जागा आहे, ही जागा तुम्हाला सत्य संकल्प घेण्यासाठी प्रेरित करणार आहे. आणि या सत्य संकल्पना नंतरच तुमच्या पोटी ज्याप्रमाणे रविबिंब उजळल्यानंतर प्रकाश पडतो असा प्रकाश तुमच्या अंतःकरणात पडणार आहे. आणि ही महाबुद्धी तुम्हाला काय करणार आहे, योग्य व्यक्तीची निवड करण्यास तुम्हाला मदत करणार आहे. आणि त्यामध्येच काय आहे, खरं पुण्य आहे, असं महाराज या त्यांच्या अभंगातून सांगतात. दान कसं असावं, संत कबीर दानाविषयी सांगतात की साई इतना दीजिए जो मैं कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं साधू न भूखा जाए. हे देवा मला एवढंच दे की माझ्यामध्ये काय यावी, दान धर्म करण्याची दानत यावी. खूप जास्त मला अपेक्षा नाही, मला एवढंच दे की माझ्या घरी जर कोणी एखादा साधू आला, कोणी एखादा याचक आला तर त्याचं मी काय करू शकेन, पोट भरेन आणि माझं एका कुटुंबाचं पोट भरेन. म्हणजे अगोदर आपल्या कुटुंबाचं पोट भरा आणि मगच दान धर्माला लागा, असा सुद्धा व्यवहारिक संदेश संत कबीर देतात. आणि महाराजांनी सांगितलेले जे ज्ञानाचा प्रकाश तुमच्या अंतःकरणात येणार आहे तेव्हा तुमच्या हे लक्षात येणार आहे की आर्त कोण आहे आणि आपली दान धर्म करण्याची क्षमता किती आहे.
संत कबीर यांचा आणखीन एक दोहा याच अर्थाचा आहे. तर संत कबीर त्यांच्या आणखी एका दोह्यामध्ये म्हणतात की जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कीजिए किंवा हम हसे जग रोए. म्हणजे जीवनामध्ये जेव्हा आपला जन्म झाला, ह्या विश्वामध्ये जेव्हा आपण आलो तेव्हा सगळं जग हसत होतं की सुपुत्र झाला, मुलगा झाला, मुलगी झाली. आणि आयुष्यभरात आपण असं कर्म केलं पाहिजे की जेव्हा आपण हे जग सोडून जाऊ तेव्हा काय होईल, तर जग रडेल आणि आपण हसू. आणि हे कशातून घडणार आहे? आपल्या सत्कर्मातून घडणार आहे. आणि हे जे सत्कर्म आहे, हे सत्कर्म करण्याची प्रेरणा देणारे जगद्गुरु तुकोबाराय, संत कबीर यांचे विचार जर आपण आत्मसात केले तर आपण नक्कीच अशा सत्कर्माच्या मार्गाने जाऊ. सुप्रसिद्ध इंग्रजी साहित्यिक Jhon Milton हे सुद्धा दानाच्या संदर्भामध्ये असं लिहितात की they also serve who only stand and wait. त्यांचंही भलं ईश्वराकडून केलं जातं की जे फक्त काय करतात, थांबतात आणि वाट पाहतात. म्हणजेच ज्यांच्याकडे संयम आहे त्यांचंही ईश्वर काय करतो, भलं करतो, असं Jhon Milton सुद्धा त्यांच्या काव्यात म्हणतात. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे आर्तभूतांचा जेव्हा आपण शोध घेऊ तेव्हा आपल्या लक्षात येईल की कोण माणसं आहेत जे काय करतायत, फक्त न मागता किंवा न विचारणा करता केवळ थांबतायत आणि वाट पाहत आहेत. ज्याप्रमाणे Jhon Milton जे थांबून वाट पाहतात तेच आर्त आहेत असं जेव्हा आपल्या लक्षात येईल तेव्हा आपण सुद्धा काय करू, तिकडेच दानधर्म करायला जाऊ. आणि अशा दानालाच काय आहे, खऱ्या अर्थानं पुण्याची प्राप्ती आहे. अगदी दान धर्माच्या संदर्भामध्ये सुप्रसिद्ध इंग्रजी कवयित्री christina rosette यांनी काय लिहिलेलं आहे ते पाहू. तर christina rosette ईश्वराला उद्देशून काय, What can I give him, poor as I am? If I were a shepherd, I would bring a lamb. If I were a wise man, I would do my part. Yet what can I give him? Give my heart. ईश्वराला मला दान करायचं, ईश्वराला मला काय द्यायचं? What can I give him? मी त्याला काय देऊ? Poor as I am, मी पण गरीब आहे. या ठिकाणी christina rosette श्लेष साधतात. ते सांगतात की मी त्याला काय देऊ, कुणाला? गरजवंताला मी काय देऊ, काय माझ्याकडं? कारण तो जसा गरीब आहे तशीच मी पण गरीब आहे. कारण तो जसा गरीब आहे तशीच मी सुद्धा काय आहे, गरीबच आहे. मग काय देईन मी त्याला?
If I were a shepherd, जर मी शेफर्ड असेल तर I will give him lamb. माझ्याकडं काय आहे? लॅम्ब आहे, माझ्याकडे कोकरू आहे. मी जर मेंढपाळ असेल तर मी काय करेन? त्याला माझं कोकरू देईन. म्हणजे काय द्यायचं आहे? देण्यासाठी वेगळं काही करायचं नाही, जे आपल्याकडे आहे ते आपण दिलं पाहिजे. देण्यासाठी काहीतरी वेगळं आणण्याची करण्याची आवश्यकता नाही. माझ्याकडे अर्थ आहे, पैसा आहे, भरपूर प्रमाणात पैसा आहे, तर मी कशाचं दान करावं? पैशाचं दान करावं. माझ्याकडे ज्ञान आहे तर मी कशाचं दान करावं? तर ज्ञानाचं. If I were a wise man, I would do my part. जर मी शहाणा माणूस, म्हणजे जर कळता व्यक्ती आहे तर मी माझं काम केलं पाहिजे. समाजामध्ये शहाणपणा पसरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. Yet what I can give him, give my heart. जर मी काहीच देऊ शकत नाही, मी एवढी गरीब आहे की माझ्याकडं पैसा नाही, माझ्याकडे धनसंपत्ती नाही, माझ्याकडे काही नाही, मी काय द्यावं मग? गिव्ह माय हार्ट, माझं अंतःकरण द्या. ईश्वरासाठी, देवासाठी सगळ्यात प्रिय व्यक्ती, ईश्वरासाठी देवासाठी सर्वात प्रिय वस्तू जर काय असेल तर ते काय असतं? साधकाचं हृदय असतं, मानवाचं प्रेम असतं. हे मी त्याला देईन आणि हे काय असेल? सर्वात मोठं दान असेल, सर्वात मोठं पुण्याचं काम असेल. तर दान धर्मासंदर्भातली ही चर्चा थोडी लांबली, तर या ठिकाणी आपण थांबू. आणि जगद्गुरु तुकोबारायांचा, संत कबीरांचा, Jhon Milton यांचा, christina rosette यांचा दानासंदर्भातला जो सिद्धांत आहे, जो संदेश आहे, हा संदेश आपणही आत्मसात करावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, राम कृष्ण हरी, जय तुकोबाराय.